या विधानसभेला जगातलं काय झालं तरी आम्ही एकास एक करून या बांडगुळ आमदाराचा पराभव केल्याशिवाय राहत नाही आणि हे त्याला कळले म्हणून त्याच्या पायाखालची वाळू सरकले आणि म्हणून तो एवढ्या खालच्या पद्धतीने बोलतोय. मला आता त्याला एवढंच त्याला सांगायचं आहे, जाता जाता लोकसभेला आता लोकांनी ट्रेलर बघितलाय, विधानसभेला पुरा पिक्चर आम्ही तुला दाखवणार आहे. एकाच भाषेत त्याला सांगतोय, आता इथनं पुढं आताच एका वाक्यात सांगायचं झालं तर जया तू तो आता गया, तुला तीन महिन्याच्या पुढे आता आम्ही आमदार राहून देत नाही, पण तीन महिने जेवढे तू आहेस तोपर्यंत त्या पदाची आबरू राख. तू स्वतःची आबरू नाही पण पदाची आबरू राख आणि चांगलं बोल. जेवढ्या वाईट पद्धतीने तू बोलशील त्याच्या खालच्या लेवलला येऊन आम्ही मंडळी बोलल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं चांगलं वाग, चांगलं बोल आणि पदाची आबरू राख एवढंच सांगतो. शेवटचे तीन महिने आहेत, या तीन महिन्यांमध्ये कार्यकर्त्याशी मगरून आणि मस्ती करू नको. तीन महिन्यानंतर तुला आम्ही आमदार राहून देत नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो.